या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा संदर्भ असा आहे की परवाच्या दिवशी 20 तारखेला जालना जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या कार्यालयावरती रात्रीला 11 वाजता काही गावगुंडांनी, शहर गुंडांनी त्या ठिकाणी दगडफेक केली, कार्यालयाची तोडफोड केली, पेट्रोल बॉम्ब त्या ठिकाणी टाकला गेला आणि कार्यालयाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलं गेलं. या ठिकाणी या राज्याचे नामदार अजितदादा पवार साहेब, सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या विचारानुसार आदरणीय आमचे अरविंद चव्हाण साहेब हे पक्षाचे ध्येय धोरणं, पक्षाचे विचार या जालना जिल्ह्यामध्ये मांडतात आणि हे मांडत असताना काही गावगुंडांनी, समाज विघातक लोकांनी त्या ठिकाणी कार्यालयावरती राडा केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार साहेब, माननीय जाफराबाद तालुक्याचे ठाणेदार साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि अशी मागणी केलेली आहे की आम्हाला आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष गाव खेड्यापर्यंत आणि संपूर्ण जिल्हाभरामध्ये दौरे काढणार आहेत. त्या दौऱ्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी पोलीस प्रशासनाने आमच्या जिल्हाध्यक्षांना या ठिकाणी संरक्षण देण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि ती आमची रास्त मागणी आहे. मी आपल्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की शासनानं, प्रशासनानं या ठिकाणी आमच्या नेत्याला म्हणजे आमचे जिल्हाध्यक्ष अरविंद नाना चव्हाण साहेब यांना फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुरक्षा देण्याची गरज आहे. आणि छावा संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी काही निवेदन देत असताना मुजरेगिरी केली, थोडी गुंडशाही केली, अरेरावी केली आणि त्या संदर्भात आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सूरज चव्हाण यांच्याशी त्यांची काही झटापट झाली. त्या झटापटीच्या माध्यमातून या ठिकाणी हा सगळा काही राडा समोर समज महाराष्ट्रामध्ये होतोय. मी या ठिकाणी त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही, कारण लोकशाहीमध्ये या ठिकाणी कायदा आहे, कायदा कोणी हातात घेऊ नये. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला न्याय मागण्याची मानसिकता आहे किंवा त्यांना हक्क आहे आणि तो हक्क या ठिकाणी कोणी हिरावून घेऊ शकत नाही. परंतु हक्क मागत असताना तो न्यायाने मागावा, लोकशाही पद्धतीने मागावा, शांततेच्या मार्गाने मागावा, अशी आमची या ठिकाणी रास्त मागणी आहे. ठिकाणी या अशा गुंडशाहीच्या प्रवृत्तीच्या लोकांच्या संदर्भात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या वतीनं, संबंध जाफराबाद तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. अशा घटना घडू नये यासाठी प्रशासनानं या ठिकाणी तत्पर राहावं अशी विनंती करतो.